Pakistan सोबतचा सिंधू करार रद्द केल्याच्या नंतर आता भारताने बगलिहार धरणामधलं चिनाब नदीचं पाणी सुद्धा थांबवलं. आता किशनगंगा धरणामधून जाणारं झेलम नदीचं पाणी रोखण्याचाही विचार सुरू. पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवरती टुरिस्ट गाईड्सची सुद्धा चौकशी. पर्यटकांना डोंगराळ भागामध्ये घेऊन जाणाऱ्या सुमारे पंचवीस गाईड्सना अनंतनागमधल्या एएसपी कार्यालयामध्ये बोलावलं. भारताकडे वाकड्या नजरेने बघणाऱ्यांना सडेतोड उत्तर देणार, पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवरती संरक्षण मंत्री राजनाथ सिंहांचा Pakistan ला इशारा. आता Pakistan ला समजावण्याची वेळ संपली आहे, सडेतोड उत्तर द्यायला हवं, Pakistan विरोधी कारवाईला पाठिंबा असल्याचं असदुद्दीन ओवेसी यांचं वक्तव्य. इराणचे परराष्ट्र मंत्री अब्बास अराघची आज Pakistan च्या दौऱ्यावरती. भारत Pakistan तणावाच्या पार्श्वभूमीवरती या दौऱ्याला महत्त्व. Pakistan चे राष्ट्रपती आसिफ अली जरदारी आणि पंतप्रधान शाहबाज शरीफ यांची भेट घेणार. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आज जपानच्या संरक्षण मंत्र्यांसोबत चर्चा करतील. सकाळी साऊथ ब्लॉकमध्ये ही भेट होईल. पहलगामच्या हल्ल्याच्या निषेधार्थ सरकार जी काही ॲक्शन घेईल आम्ही त्यांच्या सोबत असू, प्रियंका गांधी यांचं वक्तव्य. कोल्हापूरमध्ये पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ भव्य मशाल रॅली. रॅलीच्या दरम्यान Pakistan च्या विरोधात जोरदार घोषणाबाजी. काँग्रेसला फोडा, काँग्रेस रिकामी करा, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंचा पदाधिकाऱ्यांना कानमंत्र. काँग्रेसचे लोक आले तरीही तुमचा आधी विचार करणार, बावनकुळेंचं कार्यकर्त्यांना आश्वासन. भाजप ही काँग्रेसचे नेते खाणारी चेटकीण, विरोधकांना फोडण्याचं काम भाजपकडून सुरू, याचा निषेध करतो, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची प्रतिक्रिया. काँग्रेसमध्ये काहीही शिल्लक राहिलेलं नाही, त्यांना पक्ष सांभाळता येत नाही, त्याला आम्ही काय करणार, काँग्रेसमधून येणाऱ्यांचं स्वागत करू, चंद्रशेखर बावनकुळेंचं वक्तव्य. अजित पवारांनी महाविकास आघाडीमध्ये यावं, त्यांचं मुख्यमंत्रीपदाचं स्वप्न पूर्ण होईल, ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार विनायक राऊत यांची अजित पवारांना खुली ऑफर. ठाकरे बंधू एकत्र यावेत ही maharashtra च्या जनतेची इच्छा, ठाकरेंच्या सेनेचे नेते विनायक राऊतांचं वक्तव्य. maharashtra राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात आलेल्या बारावीच्या परीक्षेचा आज निकाल. आज दुपारी एक वाजता निकाल ऑनलाईन बघता येईल. राज्यामध्ये आज सीईटीची फेरपरीक्षा. पीसीएम ग्रुपच्या परीक्षा प्रक्रियेमध्ये गणित विषयामध्ये तांत्रिक अडचणी आल्या होत्या. अशा सत्तावीस हजार आठशे सदतीस विद्यार्थ्यांची फेरपरीक्षा. सोन्याच्या दरामध्ये काहीशी घसरण. एक तोळा सोन्याचे दर शहाण्णव हजारांवर. एकवीस एप्रिलला सोनं लाखाच्या घरात गेलं होतं. तेरा दिवसामध्ये सोन्याच्या दरात काहीशी घसरण झाली आहे. पुणे शहरामधील काही भागामध्ये आजपासून पाणी कपात. कात्रज, भारती विद्यापीठ परिसर, कोंढवा यासह इतर भागांचा समावेश. वाढत्या उन्हामुळे पाण्याची मागणी वाढली आहे आणि त्यामुळे पाणी कपातीचा निर्णय.
गोकुळ दूध आजपासून दोन रुपयांनी महागणार आहे. मुंबई पुण्यामध्ये म्हशीचं दूध प्रति लिटर चौऱ्याहत्तर रुपये तर उर्वरित maharashtraमध्ये अडुसष्ट रुपये प्रति लिटर. गाईच्या दुधामध्ये सुद्धा दोन रुपयांची वाढ झाली आहे. पुरंदर विमानतळ विरोधी आंदोलनाच्या संदर्भात महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी बैठक बोलावली. विरोध असणाऱ्या गावांमधल्या प्रतिनिधींना सुद्धा बैठकीसाठी बोलावलंय. विधानसभेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंची पुरंदरमधल्या कुंभारवळण गावाला भेट. प्रस्तावित विमानतळाला विरोध करणाऱ्या ग्रामस्थांसोबत त्यांनी संवाद साधला. विलेपार्लेमधल्या जैन मंदिरावरच्या तोडक कारवाईच्या प्रकरणी आज हायकोर्टामध्ये सुनावणी. तोडक कारवाई नियमानुसार झाल्याचा पालिकेच्या शपथपत्रामध्ये उल्लेख, तर अधिकाऱ्याच्या बदलीवरती पालिका ठाम. पुण्याच्या पौडमध्ये नागेश्वर मंदिरामधल्या अन्नपूर्णेच्या मूर्तीची विटंबना केल्याच्या निषेधार्थ आज मुळशी तालुका बंदची हाक. या प्रकरणी चांद नौशाद शेख आणि नौशाद शाबा शादाब शेख या पितापुत्रांना अटक झाली आहे. पौड गावामधली घटना ही घृणास्पद आणि संतापजनक. शासनानं तात्काळ संबंधितांवरती कारवाई करावी. सामाजिक सलोखा बिघडवणाऱ्याला माफी मिळता कामा नये, सुप्रिया सुळे यांची एक्सपोस्ट. राम नाईक यांचा मत्स्योद्योग विकास धोरण समितीच्या अध्यक्षपदाचा राजीनामा. प्रकृतीच्या कारणास्तव राजीनामा दिल्याची माहिती. सेनेच्या शंभूराज देसाईंनी आयोजित केलेल्या पर्यटन महोत्सवाला राष्ट्रवादीच्या सर्वच नेत्यांची गैरहजेरी, तर राष्ट्रवादीच्या माजी मुख्यमंत्री सन्मान सोहळ्याला eknath shinde अनुपस्थित राहिल्यामुळे चर्चांना उधाण. आपण दरेगावी आलो की मुंबईमधलं तापमान वाढतं. महाबळेश्वरमधील पर्यटन महोत्सवामध्ये उपमुख्यमंत्री eknath shinde यांचं मिश्किल वक्तव्य. नाराजीच्या चर्चा होतात, आपण मात्र आनंद घेत असल्याचं शिंदेंचं विधान. पुढच्या पाच वर्षामध्ये विविध कार्यक्रम घेऊन maharashtraच्या पर्यटन वाढीसाठी प्रयत्न करणार. पर्यटनामध्ये देशात maharashtraला नंबर एकला घेऊन जायचंय, मुख्यमंत्री फडणवीसांचा निर्धार. एसटीची पहिल्यापासूनच परिस्थिती बिकट आहे, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची माहिती. पुढील पाच वर्षामध्ये पंचवीस हजार एसटी बसेस घेऊन प्रवाशांना सुविधा देणार असल्याची माहिती. ठाण्यामध्ये परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी रिक्षा चालवली आहे. सरनाईक यांच्या गाडीचा नंबर असलेली रिक्षा त्यांनी चालवली. सरनाईक यांचा रिक्षा चालवतानाचा व्हिडिओ व्हायरल. उपमुख्यमंत्री eknath shinde आज कोल्हापूरच्या दौऱ्यावर. जयसिंगपूर इथल्या छत्रपती शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्याचं आणि संग्रहालयाचं शिंदेंच्या हस्ते अनावरण होईल. राज्यामधल्या काही भागामध्ये पुढील तीन ते चार दिवसामध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाचा इशारा. उत्तर maharashtra आणि कोकणामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस कोसळण्याचा अंदाज.
यवतमाळ जिल्ह्यामधल्या अनेक तालुक्यांमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस. जिल्ह्याचं तापमान बेचाळीस अंशांवरती गेलेलं असताना पावसामुळे नागरिकांना काहीसा दिलासा. वाशिमच्या इंझोरी परिसरामध्ये अवकाळी पाऊस. पावसामुळे वातावरणामध्ये गारवा निर्माण झाला, त्यामुळे उकाड्यापासून नागरिकांना दिलासा. भंडाऱ्यामध्ये सुद्धा विजांच्या कडकडाटासह अवकाळी पाऊस. पावसाने शेतकरी चिंतेत, भात उत्पादनामध्ये मोठी घट होण्याची शक्यता. वर्ध्याच्या सेलू भागामध्ये अवकाळी पावसासह गारपीट. गारपिटीमुळे पपई, केळी तसंच फळपिकांचं नुकसान. तीळ, उन्हाळी पिकं, भाजीपाला पिकांना सुद्धा फटका बसतोय. नांदेडमध्ये उष्णतेची लाट. उन्हामुळे केळीच्या बागा करपल्या तर बाजारामध्ये केळीचे भाव सुद्धा घसरले. अत्यल्प दरामुळे पिकांचा चारा म्हणून वापर करण्याची वेळ आली आहे. पालघरमध्ये धरणांपासून अवघ्या काही अंतरावरती असलेल्या गावांमध्ये भीषण पाणी टंचाई. करेगावच्या महिलांची हंडाभर पाण्यासाठी पायपीट. मिळणारं पाणी सुद्धा गढूळ असल्यामुळे आरोग्याचा प्रश्न गंभीर झाला आहे. वर्ध्याच्या कारंजा घाडगे या गावामध्ये पाणी टंचाईमुळे नागरिक त्रस्त झालेत. काही भागामध्ये चार ते पाच दिवस तर काही भागामध्ये आठ ते दहा दिवसांनी पाणी पुरवठा होतोय. दोन टँकरनं शहरामध्ये पाणी पुरवठा सध्या सुरू आहे. बदलतं ठाणे या संकल्पनेला अधिकाऱ्यांकडूनच केराची टोपली. शौचालयामध्ये पाणी नाही, दिव्यांग शौचालयाची दुरावस्था असल्याचा मनसेचा आरोप. पुण्यामधल्या नवले पुलावरील मर्सिडीज अपघाताचं प्रकरण. कार चालकासह इतर तिघा जणांना आठ मे पर्यंत पोलीस कोठडी. शनिवारी भरधाव मर्सिडीजने दिली होती दुचाकीस्वाराला धडक. कल्याणमध्ये दारूसाठी पैसे दिले नाहीत म्हणून म्हणून मित्रांमध्ये राडा झालाय. एकमेकांवरती त्यांनी चाकूने वार केले आहेत. या हल्ल्यामध्ये दोघे जण गंभीररित्या जखमी झाले तर गुन्हे सुद्धा दाखल झाले. नाशिकच्या शेवगे दारणामध्ये शेतामध्ये काम करत असताना पंचेचाळीस वर्षांच्या व्यक्तीचा मृत्यू झाला. भोवळ आल्यामुळे रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. जळगावमधल्या भुसावळ फैजपूर महामार्गावरती अपघात झालाय. भरधाव वेगामध्ये असलेल्या दोन रिक्षांची जोरदार धडक झाली. या अपघातामध्ये एका तरुणीचा जागीच मृत्यू झाला तर चार जण गंभीर जखमी झाले. पालघरमध्ये दुचाकीची समोरासमोर धडक. अपघातामध्ये दोघांचा मृत्यू, एक जण गंभीररित्या जखमी. जखमींवरती मुंबईमधल्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू. विक्रोळीमध्ये भरधाव वेगानं जाणाऱ्या बेस्ट बसची कारला धडक. कारमधील दोन प्रवासी किरकोळरित्या जखमी झाले. चालक पोलिसांच्या ताब्यात. घटनेचं सीसीटीव्ही फुटेज समोर. नगर पुणे रोडवरती एसटीला भीषण आग लागली. चालकानं प्रसंगावधान राखत वेळीच ही आग वेळीच प्रवाशांना बाहेर काढलं आणि यामुळे ही जीवितहानी टळलेली आहे.
मुंबई गोवा महामार्गावरच्या कर्नाळा खिंडीमध्ये खासगी बसचा अपघात झाला. या अपघातामध्ये तीन ते चार जणांचा मृत्यू झालाय. नवी मुंबईमधल्या कर्नाळा घाटामध्ये खासगी बसचा अपघात, यामध्ये तीन जणांचा मृत्यू तर एकोणीस जण जखमी. चालकाचं बसवरचं नियंत्रण सुटलं आणि त्यामुळे अपघात झाला. अहिल्यानगरच्या राजूरमध्ये शेकडो जणांना कावीळची लागण. राधाकृष्ण विखे पाटील यांनी घेतली रुग्णांची भेट. शासनाकडून रुग्णांच्या आहाराची सोय करा, विखे पाटील यांचे प्रशासनाला आदेश. सायबर गुन्हेगारी आमच्या समोरचं मोठं आव्हान आहे, गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांचं वक्तव्य. विदर्भ पेट्रोल डीलर असोसिएशनच्या डिजिटल पेमेंट न स्वीकारण्याच्या निर्णयावरती विचार करून तोडगा काढू, भोयर यांचं आश्वासन. सांगलीच्या पलूस शहरामध्ये हिंदू समाजाच्या वतीनं निषेध मोर्चा. पश्चिम बंगाल इथे हिंदूंवरती होत असलेल्या अमानवी अत्याचाराचा करण्यात आला निषेध. छत्रपती संभाजीनगरच्या पडेगावमधल्या औषधी वनस्पती उद्यानाला उपमुख्यमंत्री अजित पवारांनी भेट दिली आणि यावेळेला त्यांनी विविध औषधी वनस्पतींची माहिती घेतली. महाबळेश्वरमधील मधाचं गाव बघण्यासाठी पर्यटकांची गर्दी. मधाच्या गावामधून वर्षाकाठी करोडोंची उलाढाल होत असल्याची माहिती. ऑपरेशन ब्लू स्टार ही काँग्रेसची चूक होती. ऐंशीच्या दशकामध्ये काँग्रेसनं केलेल्या चुकांची जबाबदारी घेण्यासाठी तयार, राहुल गांधी यांनी केलं मान्य. उत्तर प्रदेशच्या कानपूरमध्ये आगीचा कहर. प्रेमनगरमधल्या चार मजली इमारतीला भीषण आग लागली. बूट कारखान्याला शॉर्ट सर्किटमुळे आग लागलेली आहे. पाच जणांचा मृत्यू झाला आहे. खेलो इंडिया युथ गेम्सच्या उद्घाटनाच्या प्रसंगी पंतप्रधान मोदी यांच्याकडून वैभव सूर्यवंशीचं कौतुक. अत्यंत कमी वयामध्ये वैभवनं रेकॉर्ड बनवला, यामागे त्याची मेहनत असल्याचा पंतप्रधान मोदींचा उल्लेख. पंजाब किंग्ज आणि लखनौ यांच्यामध्ये झालेल्या सामन्यामध्ये पंजाबचा विजय. पंजाबने सदतीस धावांनी सामना केला नावावर. लखनौचा पराभव करत पंजाबची गुणतालिकेमध्ये दुसऱ्या स्थानी झेप. कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध राजस्थान रॉयल्सच्या अटीतटीच्या सामन्यामध्ये कोलकाताचा एका रनने निसटता विजय. पंचवीस बॉलमध्ये अठ्ठेचाळीस धावा करणारा आंद्र रसेल ठरला सामनावीर. आपण Pakistan च्या सोबत असल्याचा राखी सावंतचा व्हिडिओ व्हायरल. राखीच्या व्हिडिओचा निषेध करत maharashtra नवनिर्माण सेनेकडून कारवाईची मागणी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.